पत्रकार परिषद जे लोक आपण आले आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझं नाव गणेश सपकाळे, मी भीम आर्मी जळगाव जिल्हा अध्यक्ष. पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा होता की गोरगरीब जे लोक आहेत ते आरोग्य सेवेपासून वंचित आहेत. कारण की तुमच्या माहितीकरता सांगतो, अकरा जुलै दोन हजार तेवीस शासनाने एक जी आर काढलेला होता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. हे जळगाव जिल्ह्यामध्ये पंचवीस हॉस्पिटल आहेत, परंतु फक्त कागदावरती आहे. कशावरती आहे? फक्त कागदावरती. आणि हे पंचवीस हॉस्पिटल जे आहेत, सरकारने असं केलेलं होतं की जे सुविधा आहे, आरोग्य सुविधा, हे गोरगरिबांना मिळायला पाहिजे. स्लम एरियामध्ये हे हॉस्पिटल हे त्या ठिकाणी ओपन करण्यात यायला पाहिजे होतं. परंतु असं आम्हाला वाटतं की या ठिकाणी हुकुमशाही हुकुमशाहीच्या नुसार या ठिकाणी काम करण्यात आलं. स्लम एरियात न देता या लोकांनी हॉस्पिटलचे जे उभारणे आहे, भाडंतत्वावर जे हॉस्पिटल घेतलेले आहेत, हे शहरी भागामध्ये त्यांच्या हुकुमशाहीच्या नुसार त्यांनी त्या ठिकाणी हॉस्पिटल फक्त नावाकरता बोर्ड लावून ठेवू बोर्ड लावून त्या ठिकाणी या लोकांनी केलेले आहेत. म्हणजे की असं झालेलं आहे, हॉस्पिटलला फक्त बोर्ड लावलेले आहेत, कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अवेलेबल नाही, कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी शिपाई अवेलेबल नाही. त्या ठिकाणी हॉस्पिटलला ताला चोवीस तास लावलेला असतो. नियमानुसार दोन ते दहा, दुपारी दोन ते दहा वाजेच्या दरम्यान हे हॉस्पिटल ओपन असलं पाहिजे. परंतु कधीही गेलं, कोणताही पेशंट गेला तर त्या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल भेटत नाही. या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की गोरगरिबांसोबत या ठिकाणी अन्याय होत आहे. या गोरगरिबांना आरोग्य सेवा संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा लाभ भेटत नाही. शासनाने चांगला चांगली उपक्रम राबवलेला होता की गोरगरिबांना लाभ भेटायला पाहिजे, कारण की आर्थिक परिस्थिती गोरगरिबांची खूप बिकट असते. ते शहरी भागामध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन खर्च करू शकत नाही. शहरी भागामध्ये चांगल्या चांगल्या डॉक्टरला आपण जर का बघितलं तर खूप मोठी फीज आहे, लोक आकारतात. परंतु गोरगरिबांकरता फक्त पाच किंवा दहा रुपयामध्ये हे कोणता तरी फॉर्म भरून त्या ठिकाणी गोरगरिबांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचार होत असतो. परंतु आमच्या माहितीकरता आम्ही माहिती केलेली आहे, आमच्याकडे पुरावे आहेत, अशा पद्धतीने पुरावे आहेत की जेव्हाही गेले त्या ठिकाणी फक्त हॉस्पिटलचे बोर्ड लावलेले आहेत, त्या ठिकाणी हॉस्पिटल बंद दाखवलेले.
बंद.
पूर्ण हॉस्पिटल बंद आहे. या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा ना या ठिकाणी अपमान केला जात आहे, त्यांच्या नावाचा अपमान करण्यात येत आहे, त्यांच्या नावाचं हॉस्पिटल या ठिकाणी ओपन केलं, या ठिकाणी अपमान त्या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आमची अशी मागणी तुमच्या माध्यमातून, आम्ही तुमच्या माध्यमातून या समोर ठेवतोय की या ठिकाणी अशा पद्धतीचा पंचवीस हॉस्पिटल जर का केले, तुम्ही बघा फक्त हे पंचवीस हॉस्पिटल नाही, करोडोचा भ्रष्टाचार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पंचवीस हॉस्पिटल, एका हॉस्पिटलला या ठिकाणी शासनाने तीन लाख रुपयाची मंजुरी दिली दिलेली आहे. किती लाख? तीन लाख रुपये. तीन लाख गुणिला पंचवीस हॉस्पिटल म्हणजे पंच्याहत्तर लाख रुपये पर प्रति महिना निधी दिला जातो. आणि पंच्याहत्तर गुणिला छत्तीस, हे तीन वर्षाचा हिसाब सांगतोय मी, पंच्याहत्तर गुणिला छत्तीस सत्तावीस करोडचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कोणताही डॉक्टर नाही, कोणताही पेशंट नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी अवेलेबल नाही, कोणत्याही प्रकारचं औषध त्या ठिकाणी गोरगरिबांना दिले जात नाही. म्हणजे आम्ही फक्त नावाने तीन लाख रुपये बोलतो, परंतु वरतून जर निधी हे जर का पास करत असतील तर हे खूप मोठा भ्रष्टाचार, खूप मोठा रॅकेट या ठिकाणी आम्हाला आढळून आलेला आहे. म्हणून एस आय टीच्या माध्यमातून या ठिकाणी योग्य ती चौकशी करण्यात यावी. आणि असं आम्हाला वाटतं की याच्यामध्ये मुख्य आरोपी, असं वाटतं की सचिन भायेकर या साहेबांवर मुख्य आरोप आमचा त्यांच्यावरती, कारण की त्यांचे त्यांच्या निर्देशामध्ये हे सर्व काही आहे आणि यांनी कोण या प्रकार या, या गोष्टीवर कोणत्या प्रकारचं दुर्लक्ष केलेलं आहे आणि असं वाटतं की या भ्रष्टाचारामध्ये ते मुख्य आरोपी असं आम्हाला वाटतं. म्हणून आमच्या एस आय टीच्या माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. जर का या कोणत्या प्रकारचे जर का ह्या सचिन भायेकर व त्यांचे जे सहकार्य सहकारी आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी लागत नाही, कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही, तर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये टोटल पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा तार पंधरा तालुक्यामध्ये आम्ही भव्य आणि खूप मोठं आंदोलनाची आम्ही या ठिकाणी भूमिका घेणार आहे. कारण की या ठिकाणी गोरगरिबांसोबत अन्याय होत आहे, गोरगरिबांना जे दिलेल्या सुविधा आहे त्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवण्यात येत आहे. म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी आम्ही भूमिका ठेवलेली.